आहे. गेल्या 3 महिन्यापासून जनतेच्या ज्या तक्रारी आल्या त्या अनुषंगाने आदरणीय केळकर साहेबांनी 12/6/2024 आयुक्तांना पत्रव्यवहार केलेला आहे. 14/6 सुद्धा उपायुक्तांना सुद्धा आपला तो पत्रव्यवहार केलेला आहे. त्या अनुषंगाने डेली आम्ही तोंडी भेटलो, भेट होऊन याची उपाययोजना सांगा, नाही करू करू होतोय. मग आदरणीय केळकर साहेबांनी आदेश दिला की तुम्ही पहिले जनजागृती करा, सह्यांची मोहीम चालू करा आणि मग आंदोलन छेडा. जेव्हा आम्ही या सह्यांची मोहीम चालू केली, मग काही माजी जे प्रतिनिधी जाऊन आयुक्तांना भेटले. आयुक्तांना त्याच वेळेला एक बाईट दिली की आम्ही 80 एकर जागा कुठे घेतलेली आहे आणि आम्ही 20 तारखेला हे डम्पिंग हटवत आहे, असं स्वतः आयुक्तांनी बाईट दिली. आणि मग काल आदरणीय केळकर साहेबांनी उपायुक्त आपलं तुषार पवार साहेबांना आपलं बोलवलं आणि सांगितलं की तुम्ही रायटिंग मध्ये उत्तर द्या. तर उत्तर हे खोटं उत्तर आपल्याला देण्यात आलंय की इथे फक्त संक्रमण करणं, व्यवस्थापन करणं दिलेलं आहे, पण इथून आरोग्य रोग हटवण्याची भाषा नाही केलेली आहे. आणि जी बाईट दिली याचा अर्थ आयुक्त साहेब खोटं बोलतायत आणि जे प्रतिनिधी दिली त्यांनी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं नाव घेतलं की साहेबांनी फोन केला, मग रायटिंग मध्ये उत्तरात त्यांना द्यायला काय प्रॉब्लेम होता? याचा अर्थ ठाणे महानगरपालिकेला खोटे आयुक्त येथे आलेले आहेत, याचं ठाणेकरांचं आपल्याला दुर्दैव आहे. आणि जोपर्यंत कोणी आयुक्त किंवा त्यांचा प्रतिनिधी येत नाही तोपर्यंत आमचं धरणं आंदोलन येथे चालणार आहे. यावं त्यांनी आम्हाला आश्वासन द्यावं आणि साहेबांना फोन करावं, तेव्हाच हे आंदोलन येथे बंद होईल. नाहीतर समजा इथे दिवसभर उपोषणही चालू आहे, जेवण नाही, पाणी नाही, आम्ही इथून हटणार नाही.
तर आमच्या इथं सीपी तलाव डम्पिंग हटाव यांचं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व म्हणजे कांबळे असो, विजय असो, आमचे अमित असो, आपले रजनीश असो, यादवजी असो, हरिभाई असो, सर्व टीम, आता मी सर्वांचे नाव घेत नाही, पण विषय असा आहे की वागळेच्या लोकांना एवढा त्रास होतोय की बघितलं असेल तुम्ही आज एवढी दुर्गंधी येते इथं, आपण एवढं थांबलो तरी तिथे स्थानिक लोकांना इथं त्रास होतोय. आज आमच्या संजयजी केळकर साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आज आम्ही ह्या सर्व niranjandavkhare साहेब असो, वाघुळे साहेब असो, यांच्या मागणीनुसार आम्ही ह्या वारंवार इथल्या स्थानिक लोकांच्या सहाय्य घेऊन तिथल्या लोकांचं आंदोलन भारतीय जनता पार्टीच करत आहे. बाकीच्या लोकांना इकडे काही पडलं नाहीये. वारंवार ज्या ज्या टायमाला आम्ही लोक पुढे आल्यानंतर या सगळ्या बाकीच्या गोष्टी लोक उठतात. पण आमचं असं म्हणणं आहे की प्रशासनाने या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे की आज ठाणे महानगरपालिकेचा एवढा चांगला बजेट असताना एवढी लोकसंख्या वाढली आहे, तुमचं अजून नियोजन शून्य आहे, तुम्हाला साधं डम्पिंग ग्राउंड करता येत नाही, मग प्रशासन झोपलंय का काय? आमचं असंच म्हणणं आहे की हे लवकरात लवकर इथल्या लोकांना हे करणं जरुरी आहे, डम्पिंग हटवलं पाहिजे. कारण इथं दुर्गंधी असो, डेंग्यू असो, मलेरिया असो, आज अस्थमाच्या लोकांना बिमाऱ्या होत चालल्या आहेत, लोकांना त्रास झालाय, मळमळीत सर्व उलट्या जुलाब सर्व बिमाऱ्या चालू आहेत. या परिसरामध्ये जेवढं असं डेंग्यू आणि मलेरियाचे पेशंट भेटत चाललेत.
आज ही परिस्थिती भयानक परिस्थिती आहे. आज तुम्ही बघितलं असेल, आपणच एवढा वेळ 10 मिनिटं नाही उभं राहिले तर एवढं आपल्याला वास यायला लागले. ही मंडळी एवढ्या वर्षापासून इकडे राहते. हा, तर माझं असं म्हणणं आहे, आयुक्ताला इथं आणून उभं करायला लागेल एक तास, तेव्हा त्याला माहित पडेल की लोक कसे राहतात इथं. ते असे टोळाटोळीचे उत्तर देतात. आता जिथपर्यंत ते लोक कोण येत नाहीत संबंधित, त्यांनी काय ऍक्शन घेतलेत ते कधी तिथं हटवतात तिथपर्यंत आमचे लोक इथून हटणार नाही.
डम्पिंग हटवणार म्हणून महापालिका आयुक्तांनी सांगितलं की पर्यायी व्यवस्था केली आहे, तरी आपण आंदोलन करतात.
सॉरी, काय का नाही नाही नाही, एक तुम्हाला लक्षात ऐक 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 ऐक, माझं असं म्हणणं आहे, आम्हाला सांगा वारंवार ही लोक असे टोळाटोळीचे उत्तर देतात. आता तुम्ही सांगा ना, मग हे सर्व गाड्या आता येऊन थांबलेत ना इथं, सर्व आलेत ना, आता चालूच आहे ना त्यांचं काम.
ते पण दाखवा तुम्ही.
मग आम्हाला काय फक्त भूल थापा देतात का? आणि रायटिंग मध्ये खोटे आश्वासन देतात, फक्त ते गुळ लावून देतात चोकायला. परिस्थिती भयानक आहे. उद्या लोक उठले तर परत आंदोलन घेऊन मग आम्ही आयुक्ताच्या दारात जाऊन कचरा टाकू.
काय सांगाल, डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासाठी तुम्ही आंदोलन करताय?
आम्ही गेल्या 2021 पासून सातत्याने या ठाणे महानगरपालिका, महाराष्ट्र शासन यांना पत्रव्यवहार देऊन या ठिकाणी मोर्चा काढला होता, धरणे आंदोलन दिलं होतं. ठाणे महानगरपालिकेसमोर आम्ही 2022 ला आमरण उपोषण केलं होतं. त्या संदर्भात ठाणे महानगरपालिकेने आजपर्यंत आम्हाला एवढं सांगितलं की आम्ही दुसऱ्या ठिकाणी जागा शोधतोय, जोपर्यंत जागा दुसरीकडे मिळत नाही तोपर्यंत आम्ही डम्पिंग इथंच असंच चालू ठेवू, असं आश्वासन आम्हाला जवळ वारंवार 2 ते 3 वेळा त्यांनी दिलेलं आहे.
दादा, पण याआधी देखील वाघेच्या सर्व नगरसेवकांनी महापालिका आयुक्तांची भेट घेतली आहे. त्यांनी देखील आश्वासन दिलं की 20 ऑगस्टला हे डम्पिंग ग्राउंड बंद होतं, तरी पण तुम्ही आंदोलन करताय.
या नगरसेवकांनी महापालिकेसमोर आयुक्तांना भेटण्याचं कारण असं होतं की आम्ही हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दाखल केलेली आहे, त्याची येणारी तारीख 12 ऑगस्ट आहे आणि त्यामुळे महापालिकेला हे कोणत्याही परिस्थितीमध्ये फाईन बंद भरून हे डम्पिंग बंद करावंच लागेल. आणि गेल्या 29 तारखेला सोमवारी आम्ही आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून सरकारला आणि ठाणे महानगरपालिकेला अल्टिमेटम दिलं होतं की जोपर्यंत हा कचऱ्याचा ढिगारे जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आम्ही इथल्या गाड्या येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही मोठं आंदोलन उभं करून ते बंद करू. आणि याची जास्ती घेऊन या महानगरपालिकेच्या माजी नगरसेवकांनी पालिका आयुक्तांना भेटून त्यांना निवेदन दिलं की इथलं डम्पिंग बंद झालं पाहिजे. परंतु त्या आयुक्त साहेबांनी महापालिका अधिकाऱ्यांना पण सुद्धा आणि नगरसेवकांना सुद्धा असं सांगितलं की आम्ही आश्वासन दिलं तोंडी की 20 तारखेपर्यंत आम्ही बंद करू म्हणून, परंतु त्यांनी लेखी आश्वासन त्यांनाही दिलं नाही आणि आम्हालाही दिलेलं नाही.
येत्या काळात जर 20 ऑगस्टला डम्पिंग ग्राउंड बंद झालं नाही तर तुमचं पुढचं पाऊल कसं?
आम्ही भविष्यामध्ये ह्या 2 ते 3 दिवसामध्ये येणारा जो काळ असेल 20 तारखेपर्यंत आम्ही त्यांची वाट बघू. जोपर्यंत खर्च जर 20 तारखेपर्यंत जर कमी झाला नाही तर आम्ही त्या 20 तारखेच्या अगोदर एक 14 किंवा 15 तारखेला मोठं जन आंदोलन पुन्हा उभारून या ठाणे महानगरपालिकेला वेठीस धरण्याचा प्रयत्न करू.